महाराष्ट्र उत्तर तुमच्या हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुक्यातील रेती डेपोच्या आडून सरस चोवीस तास वाळूपसा केला जात आहे मागील दोन वर्षांपासून हा प्रकार सर्रास सुरू असून करोडो रुपयांचा महसूल चोरी गेला आता सुद्धा अशाच प्रकारची रेती तस्करी केली जात असून सर्वसाधारण नागरिकांना स्वस्त दरामध्ये रेती पुरवण्याचा शासनाचा हेतू असला तर रेती माफिया पायदळी तुडवत आहे रेती टेपो आडून कुठल्याही प्रकारची रेती चोरी आम्ही खपवून घेणार नाही कारण शासन रेती तस्करीवर आळा लावण्यात असमर्थ ठरत आहे अवैध रेती माफियांवर कारवाई झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील या आंदोलनानंतर जे काही पडसाद उमटेल त्याचे सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील असं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शिष्टमंडळाद्वारे देण्यात आलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही तहसीलदारांना निवेदन केलेलं आहे आणि आम्ही जे काळी पट्टी बांधलेली आहे हे काळी पट्टी आम्ही या प्रशासनाचा आज निषेध करत आहे मोठ्या प्रमाणात निषेध यासाठी करत आहे की आमच्या भागातले डेपो आहे इंगणनाथ तालुका आणि तालुक्यातले डेपोला कोणत्याही परमिशन नाही आहे घाट आतापर्यंत लिलाव झालेले नाही आहे पण त्या डेपोमधले मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत आहे आणि अनधिक्दतीनं ज्या रेतीची चोरी होत राहिलेली आहे ते चोरी थांबली पाहिजे आणि ह्या सर्वसामान्य जनतेला न्याय भेटला पाहिजे घरकुलवाल्यांना रेती पाच ब्रास मोफत द्यायची आहे म्हणजे पाच ट्रॅक्टर त्यांना मोफत द्यायची आहे पण घरकुल वाल्यांना मोफत रेती मिळत नाही आहे आणि हे प्रशासन आणि फक्त कारवाई कोणावर करत आहे जो सामान्य कुटुंबातला माणूस आहे हातमजुरी करणारा माणूस जजपाची एक ट्रॅक्टर राहते त्या ट्रॅक्टरवाल्यावर कारवाई करताय सिंगल सिंगल आणि वरत जिल्हाधिकारी आणि एसपीला फक्त ते कारवाई दाखवत आहे पण माफिया लोकांवर कारवाई होत नाही आहे आणि माफिया तीनशे ते चारशे टिप्पर रोज रेती काढून रेती चोरी करून इतर जिल्ह्यामध्ये इतर राज्यामध्ये रेती मोठ्या प्रमाणात येत आहे आणि विकत आहे आणि कोटी रुपया मोठ्या प्रमाणात माफिया कमवत आहे त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे प्रशासन दुर्लक्ष का करत आहे हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रश्न आहे आणि जनतेमध्ये अशी चर्चा आहे का प्रशासनाचेच अधिकारी लोक त्याच्यात काहीतरी वाटेघरी आहे म्हणून हे लोक कारवाई करत नाही आहे म्हणून प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही काळीपट्टी बांधलेली आहे आज प्रशासनाचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि सामान्य जनतेला आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणून आज आम्ही निवेदन दिले जर तुमची पुढची भूमिका काय असणार जर कार्यवाही पुढची भूमिका राहणार जर तुम्ही रेती माफ्यावर जर कारवाई केली नाही तुम्ही रेती बंद केलेली नाही चोरीची रेती जर बंद केली गेलेली नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आक्रमक भूमिका घेणार आणि त्याची जे काही पडसाद उमटणार त्याचं जबाबदार हे प्रशासन आणि शासन राहणार आहे न्यूज जीएन महाराष्ट्रासाठी किशोर शिंदे हिंगणघाट वर्धा